आणि भाषण करताना त्यांनी अनेक मुद्दे उचलले. आता अनेक मुद्द्यांमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय, तर टोमणे मारणे हा सर्वात मोठा मुद्दा त्यांचा, शिव्यागाळ करणे हा दुसरा मुद्दा त्यांचा, आणि उष्ण अवसान आणून दुसऱ्याचा उपयोग करणं, दुसऱ्याचा उपयोग म्हणजे त्यांना आता स्वतःच्या कर्मावरती विश्वास नाही राहिला आहे, स्वतःच्या कृतीवरती विश्वास नाही राहिला आहे, आता उष्ण अवसान आणतायत ते आणि अनेक उदाहरणं देत आहेत. त्या उदाहरणांमध्ये त्यांनी एक लेह लद्दाखमध्ये ज्या गद्दारांनी गद्दारी करून ते आता गजाआड गेलेत, त्या गद्दाराचं त्यांनी उदाहरण दिलं. वांगचुंग, सोनम वांगचुक याचं उदाहरण दिलं. आणि ते मोठे शास्त्रज्ञ होते, त्यांनी अनेक शोध लावले, त्यांनी सैनिकांसाठी अनेक